सोलापूर शहरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर मृत्यू प्रकरणात आरोपी असलेल्या मनीषा मुसळेला न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. वळसंगकर यांना जीवन संपवण्यासाठी प्रवृत्त केल्याप्रकरणी संशयित आरोपी मनीषा मुसळे हिच्यावर खटला दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून ती अटकेत होती. अखेर मनीषा मुसळे हिला तब्बल सहासष्ट दिवसानंतर जामीन मंजूर करण्यात आला आहे. सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयाकडून एक लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर मनीषा मुसळे हिला जामीन मंजूर केला आहे. जामीन मंजूर केल्यानंतर मनीषा मुसळेच्या वकिलांनी काही धक्कादायक दावे केले आहेत. बघा काय म्हणाले ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे.
त्यावेळेस चिठ्ठी सापडती. ह्या सगळ्या संशयास्पद बाबी आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या. त्याच्यानंतर ती सुसाईड नोट जी होती ती मराठीत होती. आता दोषारोपपत्राचं अवलोकन जर केलं तर त्याच्यामध्ये दोन हजार एक नंतर डॉक्टरांनी मराठीत लिहिलं असं कुठलंही कागदपत्र सापडून येत नाही, असं तपास अधिकाऱ्यांचं त्यात दोषारोपपत्रात म्हणणं आहे. मग अशी परिस्थिती असताना दोन हजार एक नंतर दोन हजार चोवीसला डॉक्टर साहेब मराठीत लिहिले आणि त्यांचं मराठी अक्षर त्यांच्या मुलांनी त्या परिस्थितीत ओळखलं, ह्या सगळ्या संशयास्पद बाबी न्यायालयासमोर मांडल्या. आणि त्याच्यानंतर जे आर्थिक अपहाराबद्दल आमच्यावर आरोप केले गेले त्याचा जर कालावधी बघितला तर तो जुलै दोन हजार चोवीसपर्यंतचा होता आणि डॉक्टर साहेबांनी नऊ महिन्यानंतर आत्महत्या केली. त्या आर्थिक अपहारामुळे डॉक्टरांनी डॉक्टर साहेबांनी आत्महत्या केली अशी देखील परिस्थिती नाही. आणि जो आर्थिक अपहाराचा विषय दाखवला ते एकोणचाळीस लाख रुपये आमच्या खात्यावर अनअकाउंटेड होते आणि तो बत्तीस महिन्याचा कालावधी होता. त्याच्यामुळे आमच्या खात्यामध्ये बत्तीस महिन्यात एकोणचाळीस लाख रुपये दिसतात म्हणून डॉक्टर साहेबांना मानसिक त्रास झाला आणि त्यांनी आत्महत्या केली अशी देखील परिस्थिती नव्हती. आणि डॉक्टर साहेबांनी आमचे अधिकार काढून घेतले ह्याच्यामुळे आम्ही व्यथित होतो असं त्यांचं म्हणणं होतं, त्याला देखील कुठलाही दुजोरा दिसून येत नाही. या सगळ्या बाबी मी न्यायालयासमोर मांडल्या आणि दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे. आम्ही ट्रायल फेस करायला तयार आहे. न्यायालयाला विनंती केली. आमच्या युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने मनीषाचा जामीन मंजूर केला. एक लाखाच्या जात मुचलक्यावर तिला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे.